काय सांगाल?
औंध हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी यमाई देवीची यात्रा आता चालू झालेली आहे. यात्रेनिमित्त त्या ठिकाणी जनावरांचा बाजार भरतो, परंतु अत्यंत संतापजनक गोष्ट अशी आहे की या बाजारात कसायांचाच वावर जास्त असतो. महाराष्ट्रामध्ये प्राणी संरक्षण कायदा आहे आणि या कायद्याप्रमाणे सर्व गोवंश हा कत्तलीस अपात्र मानला जातो, म्हणजे गोवंशाला पूर्ण संरक्षण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुनरुत्पादनक्षम म्हशी आणि रेड्यांना सुद्धा संरक्षण आहे, परंतु हा कायदा कुठे पाळला जात नाही. गोमातेची कत्तलीसाठी खरेदी विक्री औंधसारख्या धार्मिक स्थळावर होते, ही अत्यंत लज्जास्पद बाब आहे. आणि त्यामुळं उद्यापासून औंधच्या बाजारामध्ये ठिय्या आंदोलन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि हे ठिय्या आंदोलन बाजार संपेपर्यंत चालू राहील. प्रशासनाला आज जाणीवच नाही आहे की प्रत्येक जनावरांचं प्राण वाचवणं ही त्यांची जबाबदारी आहे आणि कसाई मुक्त बाजार असला पाहिजे ही साधी अपेक्षा प्रशासनाकडनं पूर्ण होऊ शकत नाही. हे फार या सगळ्या गोष्टी अतिशय अयोग्य आहेत, चुकीच्या आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये औंधसारख्या तीर्थक्षेत्राला, तिथल्या पावित्र्याला कलंक लागतोय, तो कलंक लागू नये म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि औंधची जनतासुद्धा आमच्याबरोबर आहे. तर या कार्याला सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती.